नाशिकमध्ये ठाकरेंची शिवसेना आणि शिंदेची शिवसेना आमने सामने. मुख्यमंत्र्यांच्या रॅलीत विरोध करत ठाकरेंच्या शिवसेनेने दाखवली मशाल, तर धनुष्यबाण दाखवत शिंदेंचाही प्रत्युत्तर. मुख्यमंत्र्यांच्या बॅगची नाशिकमध्ये तपासणी, निवडणूक अधिकारी पोलिसांनी तपासल्या बॅग. 3 दिवसांपूर्वीच ठाकरेंच्या शिवसेनेने केले होते आरोप. जरांगेंच्या बीडच्या नारायणगडावरील सभेवर दुष्काळाचं सावट. जरांगेंची 8 जूनची सभा रद्द. उन्हाची तीव्रता आणि पाणी नसल्यामुळे निर्णय. पुढील बैठकीत तारीख निश्चित होणार. कालच्या मोदींच्या रोड शोला अजित पवार गैरहजर राहिल्याने चर्चांना उधाण. अजित पवारांना खरंच बरं नाहीये, शरद पवारांचं स्पष्टीकरण. तर अजित पवार उद्याच्या महायुतीच्या सभेला उपस्थित राहणार. कालच्या पंतप्रधान मोदींच्या रोड शोवरती शरद पवारांची टीका. मुंबईतील रस्ते बंद केल्यामुळे मुंबईकरांना त्रास, केवळ गुजराती बहुल भागातच रोड शो केला, पवारांचं वक्तव्य. उद्धव ठाकरे आज शिंदे पिता पुत्रांच्या बालेकिल्ल्यात. डोंबिवली आणि ठाण्यात आज उद्धव ठाकरेंची सभा, तर श्रीकांत शिंदे यांच्यासाठी एकनाथ शिंदे कल्याणमध्ये. घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेतील मृतांचा आकडा वाढला. आतापर्यंत 16 जणांचा मृत्यू, अजूनही शोधकार्य सुरू. मृतांचा आकडा वाढण्याची भीती.